माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
परमपूज्य तपोरत्न योगिराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत श्री तपोरत्न मूर्तींचे पालखी ज्योतीसह मिरवणूक, मठात आगमन, आरती, जगद्गुरूचे आशीर्वचन, सायंकाळी 6 वाजता दीपोत्सव, बुधवार दिनांक 22 डिसेंबर रोजी सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत रुद्राभिषेक, सकाळी 6 वाजता पाळणा कार्यक्रम, रात्री 9 वाजता शोभेचे दारुकाम व सामाजिक कन्नड नाटक अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन श्री वीर तपस्वी मंदिर, चन्नवीर नगर, MIDC road येथे आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती संस्थेचे शांतय्या स्वामी यांनी दिली. तर यावेळी प्राचार्य राजकुमार भोरे उपस्थित होते.
त्यांच्या कृपाशीर्वादानं जे जंगमपटू आहेत ते मठाधीश झालेत आणि जगद्गुरू देखील झालेले आहेत. आज आपल्याला खास करून ज्या संपूर्ण भारतामध्ये काशीपीठाचे जे जगद्गुरू आहेत आणि <clears throat> केदारपीठाचे जगद्गुरू आहेत, श्रीशैलपीठाचे जगद्गुरू आहेत, हे सर्व आपल्या मठाच्या माध्यमातून शिकून गेलेले आहेत आणि यांना आपल्या तपोरत्न योगीराजेंद्र महास्वामींचं कृपाशीर्वाद लाभलेला होता आणि त्यामुळं मानव धर्माच्या विकासासाठी सदैव धडपड करणारे, गरिबांच्या वंचित शिक्षणापासून वंचित असणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे, गरिबांच्या सेवेसाठी धडपड करणारे असे मानवतादेव योगीराजन महास्वामीजी 20 डिसेंबर 2017ला ते लिंगैक झाले. त्यांच्या निधनानं, त्यांच्या लिंगैक झाल्यामुळं आधारवड कोसळला गेला. solapur शहराचं नव्हे तर अखिल महाराष्ट्रातील मानवता जातीच्या साठी जे धडपड होते त्यांच्यावरती आधारवड कोसळला, प्रचंड प्रमाणात धक्का बसला. पण गेल्या 4 वर्षामध्ये ती पुण्यतिथी साजरी करावी अशा सर्व भक्तांची तळमळ आहे, परंतु शासनाचे कोरोनामुळं कोणत्याच प्रकारचे कार्यक्रम आम्हाला करता आलेले नाही. हे आम्हाला दुःख आणि खेद वाटतं आहे, कारण त्यांनी आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी पुण्यतिथी साजरी करण्यासाठी फार मोठंसं योगदान त्यांनी दिलं होतं. त्यांचं देखील कार्यक्रम मोठं व्हावं असे आमच्या संस्थेचे सर्व प्राचार्यगण, होटगी आणि होटगी परिसरातील solapur शहरातील सर्व भक्तगण प्रयत्नशील आहेत, परंतु शासनाने आम्हाला परवानगी न दिल्यामुळं आज रोजी म्हणजे दिनांक 20 ते 22 फेब्रुवारीपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम आहेत, परंतु ते साधेपणानं करण्याचं मानस आहे आणि सर्वांनी शासनाचा नियम पाळून आम्हाला सहकार्य करावं, भक्तगणांनी प्रसादासाठी यावं, प्रसाद घ्यावा आणि लागलीच मठातून किंवा होटगी मठातून दर्शन घ्यावं आणि गुरुकृपेस पात्र व्हावं अशा प्रकारचं मी नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.